Welcome to the Tarot the Gateway. Me Smitaa Sawant तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चार ऑगस्ट ते दहा ऑगस्टपर्यंत तुमचं हा आठवडा कसा असणार आहे आपण पाहूया. प्रथम पाहूया जे I T सारख्या क्षेत्रामध्ये जे काम करतात त्यांच्यासाठी हा आठवडा कसा असणार आहे. बघा, ह्या आठवड्यात तुम्हाला the wheel of Fortune म्हणून काम आलं कार्ड आलेलं आहे. हे कार्ड काय सांगतंय की the wheel of goddess आहे. व्हील ऑफ गॉडेस म्हणजे काय की आता वेळ खूप चांगला आलेला आहे. जर आता तुमचे जर प्रयत्न आणि तुम्हाला काय काय जे नवीन प्रोजेक्ट मिळालेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सगळी स्ट्रेंथ टाका आणि तुम्हाला प्रमोशन्स किंवा तुम्हाला बाहेर जाण्याच्या काही अपॉर्च्युनिटी मिळू शकतात. दुसरं जे कार्ड आहे ते तुम्हाला काय करायचं नाही आहे, तर बघा, एवढ्या चांगल्या अपॉर्च्युनिटी असताना तुम्हाला एक मात्र म्हणजे ज्याला आपण म्हणतो लोनली होऊ नका. तुम्ही एक अलोन आणि एक लोनलीनेस असतो, एकटे राहा, आत्मचिंतन करा, पण लोनली होऊ नका. त्याचबरोबर थोडंसं सेल्फ ट्रान्सफॉर्मेशनची जराशी तुम्हाला गरज आहे ती मात्र नक्की करा. म्हणजे तुमच्या ह्या I T क्षेत्रामध्ये तुम्ही इतके ॲनालिटिकल असता तर स्वतःकडे लक्ष द्यायला नसतं, तर स्वतःला समजण्याचा आणि स्वतःला ट्रान्सफॉर्म करण्याचा पण एक विचार करा. दुसरं जे कार्ड आहे ते आपण विचार करूया की जे आहे ते स्टुडंटसाठी आपण बघूया की स्टुडंटसाठी काय आहे. बघा, स्टुडंटसाठी अतिशय चांगलं कार्ड आलेलं आहे. This is a card of the टॉरसचं card आहे. हे फाईव्ह ऑफ पाच नंबरचं कार्ड आहे आणि टॉरस ह्या कार्डचं एक साईन आहे आणि कार्ड आहे the हायरोफंड. हायरोफंड म्हणजे काय की तुमचे जे मास्टर आहेत, तुमचे जे गुरु आहेत, त्या गुरूंना पकडून ठे राहा. जे इंजिनिअरिंग फील्डमध्ये असतील, जे हायर एज्युकेशन करणार असतील, त्या हायर एज्युकेशन करणाऱ्या स्टुडंटसाठीच मी स्पेशली सांगेल की त्यांनी आपल्या गुरूंचं मार्गदर्शन घ्या. तुम्ही जेवढं गुरूंचं मार्गदर्शन घ्याल तेवढं तुमच्यासाठी फ्युचरसाठी, तुमच्या म्हणजे शिक्षणासाठी तुम्हाला फार फायदा होईल. तुम्हाला काय करायचं आहे, नाही करायचं आहे, तर तुम्हाला नाही करायचे त्या गोष्टी आहे की ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहू नका. कधी कधी काही काही गोष्टी मिळवण्यासाठी काही गोष्टींना आपल्याला तिलांजली द्यावी, ते सॅक्रिफाईस करावं लागतं. तर थोड्याशा गोष्टी सॅक्रिफाईस करा आणि थोडं सेल्फ मेडिटेशन, सेल्फ ॲनालिसिस पण करायची गरज आहे तुम्हाला. तिसरं जे कार्ड आहे ते तुमच्यासाठी आहे जे लव्ह रिलेशनशिपसाठी. सो लव्ह रिलेशनशिपसाठी अतिशय चांगलं कार्ड आलेलं आहे की ते आहे क्वीन ऑफ वॉन्ड्स. बघा, तुम्ही रिलेशनशिपमध्ये त्याला म्हणतो ना की सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनणार आहे. एक तर वॉन्ड्स कार्ड आहे, वॉन्ड्स म्हणजे फायर आहे. फायर असल्यामुळे तुमची एनर्जी अतिशय उत्तम अशी एनर्जी असणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही आपलं जे मत आहे ते वधवून घेणार किंवा ते प्रॉमिस दुसऱ्याकडून करून घेणार, एवढे तुम्ही स्ट्रॉंग ह्या आठवड्यात राहणार आहेत. त्याचबरोबर या आठवड्यामध्ये ज्याला आपण म्हणतो की आपल्या लव्ह रिलेशनशिपसाठी किंवा एखाद्या रिलेशनशिपसाठी आपल्याला कसं म्हणजे आपण कशी जर्नी केली पाहिजे, आपण एकत्र कसं पुढे गेलं पाहिजे या रिलेशनशिपला घेऊन, आणि थोडंसं आध्यात्मिक रिलेशनशिप पण असू शकतं. तर हे तुमच्या लव्ह रिलेशनशिपसाठी किंवा रिलेशनशिपसाठी हे कार्ड आलेलं आहे. आता आपण बघूया की फायनान्शियली तुमचं हे हा आठवडा कसा असणार आहे. तर फायनान्शियली तुम्हाला एस ऑफ वॉन्ड्स आलेला आहे. बघा, ह्या वेळेला जर तुम्हाला कुठली नवीन इन्व्हेस्टमेंट करायची असेल, शेअर मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल किंवा तुम्हाला लँड वगैरे घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. त्याचबरोबर कुठलीही गोष्ट तुम्ही करताना घाई करू नका, कॉन्ट्रॅक्ट साईन करताना घाई करू नका, तर विचार करून इन्व्हेस्टमेंट. बघा, इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय सुंदर कार्ड आलेलं आहे, पण ती इन्व्हेस्टमेंट करताना विचारपूर्वक इन्व्हेस्टमेंट करा. अशा ह्या गोष्टी तुम्हाला करायच्यात या आठवड्याभरासाठी.